बातमी भिवंडीमधून आहे. भिवंडी तालुक्यातल्या काल्हेर इथं राजलक्ष्मी कंपाऊंड इथं कापड उद्योगाच्या कंपनीला भीषण आग लागली आहे. या आगीच्या भक्ष्यस्थानी 10 गोदाम सापडलेत. घटनास्थळी अग्निशामक दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे पुरेपूर प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान या आगीच्या घटनेचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी भूपेंद्र आंबवणे यांनी.
भिवंडी तालुक्यातील काल्हेर येथील राजलक्ष्मी गोडाऊनमध्ये भीषण आग लागलेली आहे. या गोडाऊनमध्ये गारमेंट हाऊस आहेत आणि बंग ओव्हरसीज व थॉमस एक्सपोर्ट या कंपन्यांचं गारमेंटचा माल ठेवलेला होता. रेडीमेड गारमेंटचं वेअर हाऊस आहेत. याच्या दुसऱ्या मजल्यावर आग लागली. 7-7:30च्या दरम्यान आग लागली आणि ह्या आगीचं रुद्ररूप एवढं आहे की कंपनीचा दुसरा मजला पूर्णपणे जळून खाक झालेला आहे आणि या आगीमध्ये संपूर्ण माल जळून खाक झालेला आहे. या आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न झाले. भिवंडी तसेच ठाण्यावरूनही अग्निशामक दलाचे जवान इथे आलेले आहेत आणि इथे शर्थीचे प्रयत्न आग विझवण्याचे चालू आहेत. ह्यामध्ये जीवितहानी झाल्याची अजून तरी कोणतीही खबर नाहीये. भिवंडीनं भूपेंद्र आंबोणे, NDTV.
भिवंडीतल्या राजलक्ष्मी कंपाऊंड इथल्या कापड उद्योगाला मोठा झटका बसलाय. कापड उद्योगाच्या या कंपनीला भीषण आग लागली आहे. या आगीत जवळपास 10 गोदाम सापडलेत. कापड उद्योगासाठी ओळखल्या जाणाऱ्या भिवंडीत मोठ्या प्रमाणात गोदाम आहेत. या गोदामांना आग लागल्याचं वृत्त आहे. ही आग बघता बघता 10 दुकानांपर्यंत, 10 गोदामांपर्यंत पसरली आणि आगीच्या भक्ष्यस्थानी 10 गोदामांना या आगीने घेतलंय.